श्रीराम समर्थ. समर्थांनी एक सुंदर असा बोध आपल्यासाठी प्राप्त करून दिलेला आहे. माणुसकी हेच सर्व धर्माचं सार आहे. समर्थ म्हणाले, या कलियुगामध्ये आता प्रत्यक्ष जर पाहायला गेलो ना तर माणुसकी कमी राहिलेली आहे. आपण जिथे जातो तिथे आपल्याला माणुसकीचं दर्शन पाहायला मिळत नाही. आपण विचार करतो की प्रत्यक्ष कोणाकडे मदत जर मागायला गेलो तर मदतीचा हात पुढे येत नाही. म्हणजेच या विचारातून पाहायला जर गेलो तर मनुष्य देहामध्ये दया, प्रेम, करुणा आणि सहानुभूती यांसारखं गुण वाढवणं आणि समाजाला अधिक चांगलं बनवणं. विचार जर केला, समान मूल्य, नीतिमूल्य, कोणताही मनुष्य देह असू दे, त्या देहामध्ये उत्तमाचे संस्कार, उत्तमाची शिकवण, माणुसकी, सत्य, अहिंसा, सेवा प्रत्यक्षात त्याच्याकडून घडली पाहिजे. आपण सर्वांना सांगत बसतो, परंतु एकतेचा जो संदेश असतो ना, म्हणजे काय, माणुसकी हा सर्वांना जोडणारा आहे. आता विचार करा, आपल्याला दहीहंडी फोडायची. दहीहंडीच्या वेळी एकट्याने फोडली तर मजा येईल का हो? नाही आहे. त्यासाठी ग्रुप असणं आवश्यक आहे, सर्वजण सोबत असणं आवश्यक आहे, तरच मजा येते ना. म्हणजे विचार जर केला त्यासाठी कसं बघा, प्रत्यक्षपणे पाठबळ असतं, सर्वजण एकत्र येतात आणि एकमेकांच्या मदतीला धावून येत असतात. तेव्हा कोणी विचार करत नाही, अरे मी काल तुझ्याशी भांडलो होतो, आज मी तुझ्याशी बोलायला आलो, बरोबर ना? येतात की नाही? बघा, प्रत्यक्षपणे शब्दाला शब्द ला लागला की वाद होतोच, परंतु मनुष्य देहामध्ये दया, प्रेम, करुणा, सहानुभूती हे दिसलं पाहिजे. आपल्यामध्ये ते दिसत नाहीये. दया, क्षमा, शांती तेथे देवाची वस्ती. परंतु आपण कोणावर दया करत असतो, कोणावर प्रेम करत असतो? आपल्या वर्तणुकीबद्दल जर पाहायला जर गेलो, आपल्या स्वभावावर कोणी विश्वास ठेवेल का हो?
जर आपलं बोलणं जर वाईट असेल, उद्धटपणाचे असेल, तर माणुसकीचं दर्शन होणारच नाही आहे. आपण कितीही जरी चांगलं काम केलं ना तरी शेवटी बघा आपल्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. कारण का, आपलं बोलणं उद्धट आहे. तुम्ही हा उत्तमाचं कार्य केलेलं आहे, तुमची वर्तणूक चांगली आहे, तुमचं बोलणं उत्तमाचं आहे, कार्य उत्तमाचं आहे, तर नक्कीच तुमची वाहवा होईल. परंतु जर तुमचं बोलणं उद्धट असेल, काम टापटीप असेल, परंतु त्याला त्या गोष्टीवर सुद्धा विश्वास ठेवणार नाही. आपला पाया मेन म्हणजे काय, तर भक्कम असला पाहिजे. जर इमारत बांधायची आहे, बिल्डिंग बांधायची आहे, तर पाया भक्कम असणं आवश्यक आहे. म्हणून प्रत्यक्षात जो अंतिम ध्येय आहे, नैतिकदृष्ट्या चांगलं बनवणं, एक आदर्श समाज निर्माण करणं. आपण लोकांकडे पाहतो, परंतु लोकांकडे न पाहता आपण स्वतःहून ते काम करायला सुरुवात केली पाहिजे. समाजाची सेवा असू दे किंवा कोणाला मदत करायची असेल तर प्रत्यक्षात आपण स्वतःहून पुढे गेलो पाहिजे. आपण काय विचार करतो, अरे तो करेल ना, तो कशाला. माणुसकीचं दर्शन घडवायचं आहे आपल्याला. उत्तम प्रकारे बघा एक आदर्श व्यक्ती म्हणून जीवन जगायचं आहे, तर सुरुवात ही आपल्यापासूनच झाली पाहिजे. परंतु आपण विचार करतो नाही, त्या व्यक्तीने प्रथमतः सुरुवात केली पाहिजे, नंतरच मी काम करेन, असं होता कामा नये. म्हणून भाग उत्तमाचा दिला ना, आपला पायाचा उत्तमाचा असला पाहिजे. सर्व मिळून आपण काम केलं पाहिजे. आपण काय विचार करतो, अरे हा माझ्या मदतीला नाही आला म्हणून मी त्याच्या मदतीला जाणार नाही, असा आपण विचार करतो, परंतु नाही आहे. आपण शेवटी सर्वांना मदत केली गेली पाहिजे. माणुसकी बघा, ज्या प्रकारे खेळ खेळत असताना आपण सर्वजण खेळत असतो ना, आपण असा भेदभाव करतो का? अजिबातच नाही. का असं आहे की बाबा त्याला बॅटिंग दिली याला बॉलिंग द्यायची नाही आहे, त्याला बॉलिंग दिली याला बॅटिंग द्यायची नाही आहे, नाही आहे. माणुसकीचं नातं आपल्याला टिकवायचं आहे. आपले विचार हे उत्तमाचे असले पाहिजे. कोणत्याही बघा प्रत्यक्षपणे जो मूळ तत्व आहे त्या तत्वांमध्ये प्रेम, करुणा आणि सहानुभूती आणि मदत करण्याची भावना यावरच आपली माणुसकी ठरत असते. आता विचार जर केला, माणुसकीचं नातं आपल्याला केव्हा पाहायला मिळेल? ज्यावेळी आपण एखाद्याला मदत करू आणि मदत करत असताना आपण उत्तम प्रकारे आपण जी मदत करतो ती कोणालाही दिसली का बघा, जर आपण बोलून दाखवली तर त्याला व्हॅल्यू राहत नाही, बरोबर की नाही? म्हणून कार्य करत असताना, कोणाला मदत करत असताना इच्छेने, स्वइच्छेने मदत करता आली पाहिजे. असा भेदभाव करून नाही की बाबा मीच फक्त तुझ्यासाठी मदतीला आलो, नाही आहे. कोणाला मदत करण्यासाठी आपण पाहायचं नाही आहे, माणुसकी म्हणून नातं आपल्याला घडवायचं आहे. एकदा एक राजा आपल्या रथातून प्रवास करत असताना त्याला दोन मित्र एकमेकांशी भांडताना दिसले. त्या भांडणाचं कारण ऐकून त्या राजाला वाटलं की या दोघांमध्ये माणुसकीचं दर्शन पाहायला मिळत नाही, ते सामान्य लोकांसारखं भांडत आहेत. त्यामुळे राजाने त्या दोघांच्या दिशेने न जाता स्वतःहून रस्ता बदलला आणि राजा गेल्यानंतर त्या दोघांनी एकमेकांकडे पाहून हसले आणि बघा प्रत्यक्षपणे भेटले. ते दोन्ही मित्र खऱ्या अर्थाने आपल्या ध्येयावरच लक्ष केंद्रित करत होते. त्यांचं भांडण फक्त लोकांना एक महत्त्वाचा धडा शिकण्यासाठी होता. यातून हेच कळलं की माणुसकीचं महत्त्व काय आहे, बरोबर की नाही? म्हणून विचार जर केला ना, आपण फक्त क्षुल्लक कारणावरून भांडत असतो, परंतु भांडण कशामुळे झालं हे पाहायचं. तसाच दुसरा भाग समर्थांनी दिला. एका शहरामध्ये एक श्रीमंत सोनार राहत होता. समर्थ म्हणाले, कुणाच्या अंतरी लागेल धक्का, ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. हा भाग आपल्याला समजण्यासाठी दिलेला आहे. जो देवाचा मोठा भक्त असून नेहमी प्रार्थना करायचा, त्याला खूप संपत्ती मिळावी. आणि दुसरीकडे एक गरीब होता, गरजू माणूस होता, जो नेहमी दुसऱ्यांच्या मदतीसाठी तयार असायचा. एक दिवस सोनाराच्या घरात चोरी झाली आणि त्याला खूप दुःख झालं. त्याचवेळी त्या गरजू माणसाच्या घरी एक परदेशी पाहुणा आला आणि त्या माणसाने आपल्याकडे जे काही होतं ते पाहुण्यांसोबत वाटून टाकले. सोनाराने त्या गरजू माणसाच्या कृतीतून माणुसकीचं महत्त्व दिसून आलं. खरं तर बघा, प्रत्यक्षात एकमेकांना मदत करता आली पाहिजे. आपल्यामध्ये बघा, आपण बोलत असताना कोणाच्याही मन दुखावणार नाही, एवढीच अपेक्षा असते. एखाद्याचं मन दुखलं जातं, मग आपल्यालाच वाईट वाटतं, अरे त्या व्यक्तीला असं का बोललो. आपण मदत करायला जात नाही, परंतु बोलून दाखवतो. बोलून दाखवण्यापेक्षा ना स्वतःहून आपण कार्य केलं पाहिजे. त्यांना मदतीचा हात बघा प्रत्यक्षपणे आपण स्वतःहून पुढे जेव्हा जाऊ ना तेव्हा लोक आपलं नाव उत्तमाचं बघा आनंदाने घेतील. कारण का, आपण त्यांच्या मदतीला धावून गेलो. घरात बसून जर आपण कोणाच्या मदतीला गेलो नाही तर लोक काय बोलते, अरे या व्यक्तीला बोलवलं होतं परंतु आपल्या मदतीला धावून आली नाही. मग असं होता कामा नये. जेव्हा माणुसकी संपूर्णतः मरते ना तेव्हा त्याचं बाह्य स्वरूप बघा जर पाहायला गेलं तर काही शिल्लक राहत नाही. म्हणून कोणाला मदत करण्यासाठी काय पाहायचं नाही आहे. माणुसकी म्हणून आपला मनुष्यदेह आहे आणि सर्वांसाठी मदत करणारा आहे हे पाहायचं आहे. म्हणून विचार करा, समर्थांनी भाग कसा दिलेला आहे, माणुसकी हेच सर्व धर्माचं सार आहे. जय जय रघुवीर.